चढायला चढत नाहीये. असं असताना ज्यावेळेस ही गाडी एखाद्या अपंगाला दिली जाती तर त्याचा प्रवासाचा विचार करून गाड्या दिल्या गेल्या पाहिजे. कोणतेही उगाच फुकट द्यायचे म्हणून काही देण्यात काय अर्थ नाही. आम्ही अनेक वेळा तक्रारी केल्या की ह्या गाड्या आपण देऊ नये, याच्या बॅटऱ्या उतरतात, <clears throat> गाड्या रस्त्यात बंद पडतात. या गाडीची कॅपॅसिटी आहे, या गाडीची मोटर आहे 250 वॅटची. आणि आता जे काय पिंपरी चिंचवड महानगरपालिका दिव्यांगांना वाहन उपलब्ध करून देत आहे, त्या वाहनाची पण कॅपॅसिटी 250 वॅटची मोटर आहे. जर ही गाडी माझ्यासारख्या माणसाला जर छोट्याशा चढाला घेऊन चढत नाही तर ती गाडी व्यावसायिक माल घेऊन 300 किलोचा माल घेऊन कशी चढेल? जर 300 किलोचा माल घेऊन जर गाडी चढणार नसेल तर त्या गाडीवर काय व्यवसाय करायचा हा महापालिकेने आम्हाला सांगावं, अन्यथा जास्त पॉवरच्या गाड्या आम्हाला द्याव्यात. या 250 वॅटच्या मोटरचा काही उपयोग नाहीये. जर आम्हाला सर्व कागदपत्राची पूर्तता करायची आहे, सर्व काही द्यायचं आहे तर आम्हाला चेतक सारखी किंवा ब्रँडेड कंपनीची गाडी द्यावी. अशा एक साध्या 250 वॅटच्या बॅटऱ्या, 25चं स्पीड अशा गाड्या देऊन अपंगांची फसवणूक महानगरपालिकेने करू नये. द्यायचं असेल तर चांगलं द्या, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.